बहिणींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या एक वर्षापासून आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दादा देवरे सहपरिवार अखंड सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी लढा देत आहेत. माझ्या प्रयत्नांना अनेक वेळेस यश मिळाले, परंतु मला धुळे जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांकडून साथ मिळाली नाही. त्यांनी साथ दिली नाही तरीसुद्धा त्या लोकांना वेळेवर पगार, 35 जिल्ह्यांचा जरी ब्रेक होता, पण धुळे जिल्ह्याला अखंडमध्ये प्रशिक्षण देण्यासाठी अभिलाल दादा देवरे यांना यश भेटलेलं आहे. कारण 25 सप्टेंबर 2024पासून तर 24 ऑगस्ट 2025पर्यंत एक मिनिटाचा पण ब्रेक न घेता वर्ग शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेत सुटरेपाडा या ठिकाणी अभिलाल दादा देवरे यांनी प्रशिक्षण घेतलं. वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नोंद आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी आणि शासनाने जरी साथ दिली नसेल, परंतु अभिलाल दादा देवरे यांच्या प्रयत्नांमुळे 16 दिवस अन्न सुटरेपाडा या गावात केल्यानंतर, 3 दिवस धरणे आंदोलन आनंदखेडा या ठिकाणी केल्यानंतर, 18 ऑक्टोंबरपासून तर आजपर्यंत 7 दिवस धरणे आंदोलन, एकूण 16 दिवस अन्नत्याग आणि 10 दिवस धरणे आंदोलन असे 26 दिवस बलिदान देणारा अभिलाल दादा देवरे हे सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी लढणारा पहिला व्यक्ती आहे. घराची हालाकीची परिस्थिती असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास ठेवून 100% लढा यशस्वी होईल असा आत्मविश्वास आणि आदर्श मल्हार सेनेच्या नावाने संपूर्ण राज्यभर संघटन तयार करण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांनी साथ दिली नाही. ही शोकांतिका जरी असली, परंतु मला मान्य आहे, शासन दुर्लक्ष करेल, प्रशिक्षणार्थी दुर्लक्ष करेल, परंतु अभिलाल देवरेंच्या प्रयत्नानेच 100% नोकरी मिळेल. जोपर्यंत संविधान माझ्या पाठीशी आहे, तोपर्यंत मी हारणार नाही. आता पुढचा अखेरचा लढा जो राहील तो कोर्टात राहील आणि कोर्टात लढण्यासाठी मी वकिलांचा सुद्धा सल्ला घेण्याचा सुरुवात केलेली आहे, कारण मला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर ठाम विश्वास आहे. भारतीय राज्यघटनेच्या ज्या कलम आहेत, कलम 14, 14, 16, 19, 21, 21, 23, 39, 38, 39, 41, 43, 46, 51AJ 309, आंतरराष्ट्रीय उडान 1948, मानवाधिकार या सर्वांच्या हक्कानुसार, तसेच मी करोना काळापासून आजपर्यंत 1,25,000 तरुणांचा जीव वाचवलेला आहे. गोरगरीब जनतेचा जीव वाचवणं ही सोपी गोष्ट नाही. आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून हजारो लोकांना रक्त मोफत दिलेलं आहे आणि मी लोकांचा जीव वाचला म्हणजे मी जरी या तरुणांच्या भविष्यासाठी जीव देत होतो तरी शासन माझ्याकडे दुर्लक्ष करत होता. त्यांचा जाहीर निषेध करत आज हे आंदोलन माझं सक्सेस झालेलं आहे आणि पुढचा जो लढा राहील तो लढा 100% अभिलाल दादा देवरे यांच्या प्रयत्नाने कोर्टामध्ये विजय होईलच, हा 100% विश्वास आहे. पुढचा लढा आपण स्वातंत्र्याच्या कलमानुसार, भारतीय संविधानाच्या कलमानुसार आणि जनहित या याचिकेनुसार 100% यश प्राप्त होईल अशी अपेक्षा करतो. आणि या लढ्याला यश कोणी कितीही म्हणो, कोणी कितीही आंदोलनं करो, पण लढा, अखेरचा लढा अभिलाल देवरे यांच्या नावानेच होईल आणि विजय हा अभिलाल देवरेंचाच होईल, हा ठाम विश्वास अभिलाल देवरेंना आहे. कारण प्रशिक्षणार्थी साथ देत नसतील, शासन साथ देत नसेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला 100% साथ देईल हा मला विश्वास आहे. कारण जोपर्यंत मी कोर्टात जात नाही तोपर्यंत कोणालाही कायमस्वरूपी रोजगार मिळणार नाही. शासन देईल तर भीक देईल, कोर्ट देईल तर हक्क देईल, कारण हक्काची लढाई ही कोर्टात मिळते. आता प्रत्येकाला माहिती आहे, कॉन्ट्रॅक्टी शिक्षक म्हणजे कॉन्ट्रॅक्टी वस्ती शाळेतील जे शिक्षक होते त्यांनासुद्धा परमानंट केलेलं आहे. एवढंच काय, आज कोर्टाने सुद्धा सुनावलं आहे, कॉन्ट्रॅक्टीमध्ये जे घेतलेले होते त्या लोकांनासुद्धा आता मागे निकाल लागलाच मागच्या 2 महिन्या पहिले आणि त्या निकालामध्ये महाराष्ट्राला बघूनच आपण आहोत की कॉन्ट्रॅक्टी लोकांना परमानंट म्हणजे कायमस्वरूपी रोजगार देण्याचं कोर्टाने जाहीर केलेलं आहे. आणि आपण जर 11 महिने शिक्षण घेतलं तर आपल्यालासुद्धा 100% नोकरी मिळेलच, कारण नोकरी देणं ही शासनाची जबाबदारी आहे. सुशिक्षित बेरोजगाराला जर नोकरी देण्याची जबाबदारी आहे तर प्रशिक्षित बेरोजगार देणं ही शासनाची 100% जबाबदारी आहे. म्हणून कोणी कितीही काही करो, प्रशिक्षणार्थी साथ देत नसतील, शासन साथ देत नसतील, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अभिलाल देवरेंच्या पाठीमागे आहे आणि 100% मला न्याय मिळेलच हा आत्मविश्वास आहे. म्हणून अखेरचा लढा पुढचा, आतापर्यंत माझं आंदोलन आज 7वा दिवस आणि आंदोलन आज अखंड चालू आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी साथ दिली तर ठीक, अन्यथा माझा अखेरचा लढा कोर्टात राहील. जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊ, जे नसतील त्यांना सोडून देऊ आणि पुढचा लढा अखंड चालू ठेवू, एवढंच बोलतो. आणि लढा देण्यासाठी जो काही आपल्याला आर्थिक पाठबळ लागेल, वकिलांना खर्च दिल्याशिवाय आपलं काम होणार नाही. म्हणून प्रत्येकाने आपण वर्गणी स्वरूपात म्हणजे आदर्श मल्हार सेनेचे आपण सगळ्यांनी संघटनेचे पद घ्यावे आणि संघटना आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने वाढवावी, सदस्य नोंदणी करावी. प्रत्येकाने फूल नाही ते फुलचे पाकळी म्हणून आपण 500 रुपये जरी सभासद जमा केले तरी एकला दोन असा हजारोच्या संख्येने आपण एकत्र आलो तर आपला खर्च 100% विभागला जाईल आणि त्याला संविधानाचे जो साथ मिळाली तर 100% आपल्याला यश मिळेल आणि हा लढा जिंकेलच असा आत्मविश्वास दाखल करतो आणि इथंच आपला मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. प्रशिक्षणार्थी साथ देत नसतील, शासन साथ देत नसेल, परंतु अभिलाल देवरे हारणार नाही, कारण माझ्यासोबत माझ्या बापाचं संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान भक्कमपणे आहे. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार.